हॅलो नमस्कार मित्र, आपण प्रत्येकाच्या घरी एक सून, सासू, आजोबा बघतो, परंतु अशी सुनबाई कधीच बस बघितली नसन आणि अशा सुनबाई होणे म्हणजे हे आईवडिलांचे संस्कारच असावेत. एक सुनबाई आहे, सुनबाईचं नाव आहे Akshata आणि तिच्या सासऱ्याला ज्यावेळेस शी लागते आणि तिचे सासरे शी कपड्यामध्ये करते, तर ही सुनबाई काय करते, या सुनबाईचं कर्तव्य काय होतं आणि हिनं काय केलं, ही पूर्णपणे घटना ऐकण्यासाठी तुम्ही नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशाच नवीन नवीन घटना आम्ही या चॅनलवर अपलोड करत असतो. तर चला, या घटनेतून जर तुम्हाला शिकायला भेटलं किंवा खरोखर काही सुधारणा होईल कोणात, तरच हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ही घटना akola येथील आहे. akola शहरामध्ये एक वयस्कर बाबा ज्यांचं नाव गजानन बोबडे. गजानन बोबडे हे वयानं जवळपास म्हणजे सत्तर वर्षाचे, तर वयमानानुसार त्यांची तब्येत बिघड बिघडली होती आणि तब्येत बिघडल्याच्या नंतर त्यांना केवळ जी शी आहे, संडास आहे, ती कपड्यामध्ये झाली आणि कपड्यामध्ये झाल्याच्या नंतर त्यांची सुनबाई, सुनबाईचं नाव Akshata बोबडे, मिस्टरांचं नाव Anil, तर Akshata Anil बोबडे या त्या सुनबाईचं नाव आहे. तर सुनबाईनं काय केलं, त्या बाबाचा कसलाही किळसपणा केला नाही, कसलाही कंटाळीपणा केला नाही. सुनबाईनं त्या बाबाला केवळ लहान लेकराप्रमाणे बाबाची सेवा केली, सासऱ्याची सेवा केली, त्यांचे कपडे धुतले, त्यांना व्यवस्थित समजून घेतलं. तर खरंच अशा सुनबाईला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करू शकत नाही का? अशी सुनबाई केवळ म्हणजे तीच हो आणि प्रत्येक घरात होणं योग्य नाही का? त्या सुनबाईचा ज्यावेळेस इंटरव्ह्यू घेण्यात आला त्यावेळेस त्या सुनबाईने सांगितलं की मी जशी सेवा करते तशी माझी भावजई पण असेल, माझ्या भावजई या यांनी पण माझ्या आईवडिलाची अशी सेवा केली पाहिजे, कारण माझ्याऐवजी मी तर त्यांची लेक आहे, पण एक सून म्हणून तिथे गेलेली ती पण त्यांची एक लेकीप्रमाणेच असते, असं त्या महिलेनं इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. तर चला, त्या महिलेनं काय केलं, त्या बाबाला केवळ लहान लेकरासारखं सांभाळलं आणि सांभाळते सुद्धा. बाबाची शी वगैरे धुवून त्या बाबाला एकदम लहान लेकराप्रमाणे जीव लाव लावते. तर यासाठी त्या सुनेच्या घरातील तिचे पती, तिचे family मंडळ, सासू सासरे खूप त्या सुनेवर खुश आहेत. ते म्हणतात, त्यांचे पती नेहमी म्हणतात की माझी अशी जी पत्नी भेटली ती कधीच कोणाला भेटणार पण नाही आणि खरोखर माझी पत्नी म्हणजे माझ्या घरातील एक लक्ष्मीच आहे. तर अशा सुनेला आणि या सुनेच्या कर्तव्याला तुम्ही हा व्हिडिओ जर आवडला असल्यास तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि होतापर्यंत शेअर बी करा. चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.